विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. परीक्षेमध्ये 90% विद्यार्थी या ठिकाणी हा प्रश्न चुकीच्या पद्धतीने सोडवतात. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने हा प्रश्न कसा सोडवायचा आहे याचं या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. पाहूयात, प्रश्न असा आहे, 78 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? 78 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? या ठिकाणी आपण या प्रश्नाचं ट्रिकच्या सहाय्यानं कशा पद्धतीने उत्तर काढायचं ते पाहूयात. या ठिकाणी समसंख्यांची बेरीज काढण्यासाठी एक सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सूत्र असं आहे, समसंख्यांची बेरीज बरोबर एकूण संख्या म्हणजे एकूण समसंख्या गुणिले पुढील क्रमवार संख्या, पुढील क्रमवार संख्या यांचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला या समसंख्यांची बेरीज या ठिकाणी मिळेल. बेरीज कशी करायची? एकूण समसंख्या काढायच्या आणि त्याच्या पुढची क्रमवार संख्या लिहायची, यांचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला ह्या समसंख्यांची काय मिळेल? बेरीज मिळेल. आता विद्यार्थी मित्रांनो, समसंख्या काढायच्या कशा हे पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी आपल्याला विचारलेले 78 पर्यंतच्या समसंख्या, सर्व समसंख्या. मग 78 पर्यंतच्या म्हणजे सगळ्यात लहान समसंख्या कोणती? इथे सुरुवातीची समसंख्या कोणती आहे? 2 आहे. म्हणून या ठिकाणी मी असं लिहितो, 2 ते 78 पर्यंत असणाऱ्या सर्व समसंख्यांची आपण काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत. अगोदर 2 ते 78 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत हे आपण काढणार आहोत. समसंख्या काढण्यासाठी सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, समसंख्येचं सूत्र असं आहे, फरक भागिले 2 अधिक 1. हे सूत्र लक्षात ठेवा समसंख्या काढण्याचं. समसंख्या काढण्यासाठी या सूत्रानं समसंख्या आपल्याला काढाव्या लागतात. या ठिकाणी आता 2 ते 78 पर्यंत म्हणजे 2 आणि 78 यामधला फरक काढायचा आहे. मग या ठिकाणी 2 आणि 78 मधला फरक काढण्यासाठी 78 मधून किती वजा करावं लागतील? 2 वजा करावं लागतील. भागिले सूत्राप्रमाणे 2 लिहा अधिक 1 लिहा. आता 78 मधून 2 गेल्यानंतर खाली किती राहतात पहा, 76 राहतात. किती राहतात? 76 भागिले 2 अधिक 1. परत ह्या 2 न भाग द्या, बे एक बे, बे त्रिक 6, 1 उरला, एकावर 6 16, बे आठी 16. इथं 38 या ठिकाणी भाग करायला अधिक 1 करा, 38 अधिक 1, 38 अधिक 1 बरोबर किती आलं विद्यार्थी मित्रांनो? 39. आता यातला एक टप्पा पूर्ण झाला आपला. 39 काय मिळालं आपल्याला? एकूण समसंख्या मिळालेल्या आहेत. काय मिळाले? एकूण समसंख्या मिळालेल्या आहेत. आता या ठिकाणी सूत्रामध्ये किमती ठेवा, आपल्याला बेरीज करायची आहे. मग बेरीज बरोबर एकूण समसंख्या किती आलेल्या आहेत? 39. त्याच्या पुढील क्रमवार संख्या सांगा. आता 39च्या पुढची क्रमवार संख्या किती येते? 40 येते. लिहून टाका 40. या दोन्हींचा गुणाकार केला म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 78 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची काय मिळणार आहे? बेरीज मिळणार आहे. मग या ठिकाणी यांचा गुणाकार करा. 0ला 0 लिहून टाका मित्रांनो. डायरेक्ट 4 ने गुणा, 4 9 किती? 36. हातचे आले 3, 4 त्रिकोण 12 आणि 3 किती झाले? 15. पहा या ठिकाणी 1560 हा या ठिकाणी काय आलेला आहे? या समसंख्यांची बेरीज आलेली आहे. या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी विचारलेल्या सर्व समसंख्यांची बेरीज या ठिकाणी सेकंदामध्ये काढू शकता. त्यासाठी दोन प्रकारच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, या ठिकाणी समसंख्यांची बेरीज करण्याचं सूत्र लक्षात ठेवा, एकूण समसंख्या गुणिले पुढील क्रमवार संख्या. त्यानंतर समसंख्या काढण्याचं सूत्र पण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समसंख्या काढण्याचं सूत्र आहे फरक भागिले 2 अधिक 1. या पद्धतीनं तुम्ही समसंख्या काढू शकता. समसंख्या निघाली की पुढील क्रमवार संख्या यांचं या ठिकाणी लिहा आणि गुणाकार करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पटकन या ठिकाणी उत्तर आपल्याला काढता येईल. या पद्धतीनं तुम्हाला समसंख्यांची बेरीज करता येईल. पाहूयात पुढचं उदाहरण. पहा उदाहरण 48 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, अगोदर 48 पर्यंतच्या असणाऱ्या सर्व समसंख्या काढायच्या आहेत, त्यानंतर त्याच्या पुढील क्रमवार संख्या लिहायची आहे, त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला बेरीज काढता येईल या सर्व समसंख्यांची. आता 48 पर्यंतच्या सर्व समसंख्या काढायच्या कशा? बघा आता 48 म्हटल्यानंतर सुरुवातीची समसंख्या किती विद्यार्थी मित्रांनो? 2. आणि शेवटची समसंख्या किती आहे? 48. सूत्र काय आहे आपलं या ठिकाणी? दोन्हीतला फरक काढा भागिले 2 करा अधिक 1 करा, म्हणजे दोन्हीतला फरक या ठिकाणी मी काढणार आहे 48 वजा 2 भागिले किती? 2 अधिक 1, म्हणजे समसंख्यांची संख्या निघेल. 48 मधून 2 गेल्यानंतर खाली राहतात 46 भागिले 2 अधिक 1, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, 23 आणि अधिक 1 किती झाले या ठिकाणी? 23 आणि अधिक 1 किती झाले? 24. म्हणजे आपल्याला एकूण समसंख्या किती मिळालेल्या आहेत? 24 मिळालेल्या आहेत. मग या ठिकाणी आपण काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत. काय करणार आहोत? बेरीज करा. या ठिकाणी बेरीजचे सूत्र काय आहे? एकूण समसंख्या गुणिले त्याच्या पुढील क्रमवार संख्या. एकूण समसंख्या किती आलेल्या आहेत? 24 आलेले आहेत. 24च्या पुढील क्रमवार संख्या किती आहे? 25. ह्या दोन्हींचा गुणाकार करा. 25 गुणिले 24, 25 चौक किती? 100, हातचे आले 10. परत 25 दोन्ही 50 आणि 10 किती झाले? 60. म्हणजे या ठिकाणी यांची बेरीज किती आली? 600. म्हणजेच 48 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती आलेली आहे? 600 आलेली आहे. पाहूयात पुढील उदाहरण.
पहा या ठिकाणी हे उदाहरण 92 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती. आता या ठिकाणी आपल्याला अगोदर एकूण समसंख्या काढायच्या आहेत, नंतर पुढील क्रमवार संख्या काढायची, त्याची बेरीज, त्याचा गुणाकार करायचा, म्हणजे या ठिकाणी आपण बेरीज या ठिकाणी काढता येईल. पहा आता 92 पर्यंतच्या सर्व समसंख्या आपल्याला काढायच्या आहेत. सुरुवातीची समसंख्या कोणती आहे? 2, म्हणजे 2 पासून 92 पर्यंत एकूण समसंख्या आपल्याला काढायच्या आहेत. मग समसंख्या काढण्यासाठी सूत्र काय आहे? फरक भागिले 2 अधिक 1. मग फरक किती आहे? फरक काढा या ठिकाणी, फरक भागिले 2 अधिक 1 म्हणजेच काय? समसंख्या. समसंख्या काढण्याचं हे सूत्र आहे. पहा फरक किती काढणार आहे, फरक किती येतोय पहा, 92 वजा 2 भागिले 2 अधिक 1, म्हणजे 92तून 2 गेल्यानंतर खाली किती राहतात मित्रांनो? 90 भागिले 2 अधिक 1. आता 2 ने 90ला भाग द्या, बे एक बे, बे चौक 8, बे एक बे, बे चौक 8 आणि बे पंचे किती? 10. 45 अधिक 1 किती आलं? 46. म्हणजे एकूण संख्या किती आल्या इथं? 46 संख्या आल्या. कुठपर्यंत? 92 पर्यंतच्या एकूण 46 संख्या आल्या समसंख्या. आता समसंख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. मग बेरीज करताना माहिती आहे काय करायचंय, एकूण समसंख्या लिहा. एकूण समसंख्या आहेत 46, म्हणजे त्याच्या पुढची क्रमवार असणारी संख्या किती आहे? 47. ह्या दोन्हींचा करा गुणाकार, मग 46 गुणिले किती? 47. ह्या दोन्हींचा करा गुणाकार, साई सत सात सकून 42, हातचाले 4, 7 चौक 28 आणि 4 किती झाले? 32. परत या ठिकाणी 4 सक 24, हातचाले 2, 4 चौक 16 आणि 2 किती झाले? 18. करा या ठिकाणी यांची बेरीज, 2 आशीला 2, 4 आणि 2 6, 8 आणि 3 11, हातचाला 1 आणि 1 2, 2162 ही काय आली? बेरीज आली. कोणत्या संख्यांची? 92 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कुठल्याही म्हणजे कोणत्याही संख्यापर्यंतच्या संख्या समसंख्यांची बेरीज विचारली असेल तर सुरुवातीला समसंख्या काढा त्या सूत्रामध्ये आणि नंतर बेरीज करण्याचं जे सूत्र आहे एकूण समसंख्या गुणिले पुढील क्रमवार संख्या यांचा गुणाकार केला म्हणजे तुम्हाला या ठिकाणी समसंख्यांची काय मिळेल? बेरीज मिळेल. पुढील नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या ठिकाणी समजा किती आहेत? 92 आहेत, तर मध्यंतरी संख्या विचारल्या जात असतील. समजा या ठिकाणी 40 ते 50 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे, 78 ते 90 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे, 47 ते 52 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे, या टाईपचा जर प्रश्न आला तो कसा सोडवायचा आपण तो पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. तुमच्यासाठी या ठिकाणी प्रश्न घ्या, एकूण 96 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज बेरीज बरोबर किती? हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. सोडवा आणि कमेंटमध्ये कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये याच ठिकाणी समसंख्यांची नवीन ट्रिक घेऊन. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद.